मर्यामा जय सेवा भाया. आज बंजारा धर्मपीठेप्रती दसरारो सेन भारत देशेर गोर समाजेन याडी मर्यामा सेवा भायारो कोटी कोटी आशीर्वाद. काल आत दसरार दन बंजारा समाजेरो एक असो मेळावा आयोजित करण्यात आयो. वो कार्यक्रमेन तमाम हमार बंजारा समाजेर साधू संत से हमार गोर समाजे से संघटना से मळन आतेरो दसरा महोत्सव आनंदती पार पडगो. एर जे आंगेर दिशा देखाय सारू हम पोरागड गोरूरी काशीच ये पवित्र स्थाने प्रति हम सेना आयवाळे काळेम बंजारा समाजेन न्याय दिशा दे सारू आपण समाजे आरक्षणे सारू हम पोरा देवी ती तमाम हमार गोर भाई हम जना जना तमने संदेश दिया वो संदेशेर पालन करतानी आपण सेवेन वो कार्यक्रम यशस्वी करो असो मा तमाम मार गोर भाईन मर्या मारो सेवा आशीर्वाद दुचू. जय सेवालाल.
जय सेवालाल, जय मरामा. तमाम संपूर्ण बंजारा समाजानं पोहरादेवी गडेती धर्मपीठेती सेना संपूर्ण धर्मगुरु आवाहन करायचा की काल दसरा मेळाव्यामध्ये जे सध्या महाराष्ट्रामध्ये जे जन आंदोलन चालू छ, ये जन आंदोलनेर दिशा भटकरीच, तो वरे सारू आपण काल दसरा मेळाव्या सारू ही ठराया सारू पोहरादेवी गड ही केंद्रबिंदू वेगोच. तो केंद्रबिंदू प्रती जसो समाजानं अतिथी आव्हान जाय तो वो प्रमाणे आपल्याला जे दी समिती म्हणीच वो एक समितीला आपण नाम ये आठ आठ जणांमध्ये आपण से दी समिती एक समिती तयार करताना से संघटना जता भी पदाधिकारीचं से पदाधिकारी संपूर्ण ये समितीमय सदस्य अध्यक्ष ये से रिय आणि पोहरागडी ती एक केंद्रीय प्रती ये जन आंदोलन दिशा ठरामायचं. जसं जसं आता ती आदेश जाय वसे प्रकारे रो ही ये महाराष्ट्र जन आंदोलन दिशा आपण सेन ठरायचं आणि से संपूर्ण महाराष्ट्र जन आंदोलन पोहरागडेतीच सुरुवात अब ये आंगेरे काळेमय ये काही थोडा एक दी दिन रेवाळो चीजा मग तसो दी चार पाच साल चाली तो येरे सारू संपूर्ण संघटना से समितीमय रिय असो म पोहरागडे धर्मपीठेती सेनमा आवाहन करूचू आणि सेन मारो जय सेवालाल.
जय सेवालाल, जय सेवालाल. दी तारीखेनं पोहरादेवी धर्मपीठे पर जे बंजारा समाजेरो पहिलो दसरा मेळावा हो, अतिशय सुंदर आणि शांततेती ई दसरा मेळावा हो. बंजारा समाजेर इतिहासे माई ई पहिलो दसरा मेळावा हो. ये दसरा मेळावा माई समाजेर विविध संघटनार पदाधिकारी, साहित्यिक, इंजिनियर, गाडे अभ्यासक से उपस्थित रह. ये दसरा मेळावा माई वो शेंदूर सम शेंदूर संमती पोहरादेवी आबजे ही संपूर्ण महाराष्ट्र माई एस टी आरक्षणेर मुद्दार जे चर्चा सुरू छ, जे मोर्चा सुरू छ, वर से अधिकार समस्त बंजारा समाज ई पोहरादेवी धर्मपीठेर धर्मगुरु देमेलेच. मग ये पवित्र ठिकाणे परती मग परत एकदा शेंदूना आव्हान करूचू की हमशे धर्मगुरु आता भेटेचा मुंबईर आणि नागपुरेर जे आपल्याला मोर्चा काढेरच, ये मोर्चार कृपया कोई कोई समाजेर नेता, कार्यकर्ता, समाजसेवक मार विनंती रिय, सूचना रिय की घाई गडबडेती तारीख जाहीर करो मत. कारण मुंबईर जना आपण मोर्चा लेजारच तो होता आपण पंचवीस लाख लो लोक लेजारच आणि वंदुरो आतिथी म्हणजे पाचशे सहाशे किलोमीटर दूरेती जनाव मुंबई आय तो वंदूर सुद्धा जाग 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 जेवणेर नियोजन, मुंबईन जेवणेर नियोजन, हे से नियोजन करेरच. आंगेर मीनामाई डिसेंबर मीनामाई नागपूर अधिवेशनच, नागपुरेर मोर्चा सुद्धा आपले न ओत्राच ताकदी पंचवीस लाख लोकूर काढेरच. तो करण ही तारीख कोई जाहीर न करणो असो म नम्र आव्हान करूचू. येर सोबत सोबत बोधन दोई समिती ही रद्द वेगीच. पोहरादेवी धर्मगुरून समिती बनार अधिकार दे मेलेच. तो हम ये चॅनलेर माध्यमाती जे जे हमने न समिती वास जे नाम दे मेली है, राज्य माहिती जत्राई लोक नाम दे मेली है, पछू संघटना सामुती नाम आए दो, समाज सेवक के सामुती नाम आए दो, कोई डॉक्टर्स इंजीनियर संघटना सामुती नाम आए दो, से संघटनार से समाज सेवकेर सेंदूर नाम वो समिती फायनल करेर काम धर्मगुरु हमचे बेटेचा महंत धर्मगुरु हम करेवाचा तो ये न दिचारदन लागेवाच. तो कृपया तमने न आते ती उजी परत आव्हान करू की समितीर नाम जाहीर करेवास हमने ना आठ दनेर वेळ लागेवाच. तो आप तम सेवेन हमने न व्हाट्सएप पर सोशल मीडिया तम यादी देमेलेंचा जेणेकरून हम यादी फायनल कर सकाचा. जय सेवालाल.
सेमार गोरभाईना धर्मपीठे परती सेन जय सेवालाल करू છું. कालेरो जे આપણો गोर बंजारा धर्मपीठे पर जे આપણો बंजारा दसरा मेळावा जे आयोजन करे माय तो येना अतिशय आचो प्रसाद समाज बांधव देताणी दसरार दन आता सेवेन जास्त प्रमाणे माताणी आरक्षणेर मुद्दा पर से संघटना लोक से चर्चा सांभळन आणि आतेर धर्मगुरुर से आदेश मानताणी मुंड्यांगेर दिशा ठराय वर बद्दल म सेर जाहीर अभिनंदन करू છું. आणि सेना मुंड्यांगेर आंदोलने करता આપણે एक मोठ समिती बनायर जे ये ठिकाणे परती ठरगोच वरे करता अवश्य संघटनार लोकोकंती समितीर नाम मंगाया पाच छो दन ये समितीर नामे सारू लागिये. वरे बाद में आपण मुंड्यांग ये राज्यमय मोर्चा आणि कोणत्याही प्रकारे आंदोलनेर दिशा आपण ठरावाचा आणि तारीख आतेतीच से संघटनार पदाधिकारीनं प्रमुखेनं विश्वासेम लेताणी ठराय मायवाचं वो तारीख धर्मपीठेती सवार एक चार दनेनं ठरेवाचं. और साथोसाथ म आतेती तमेने एक जाहीर आव्हान करू છું समाज बांधवेन कालेरे ये આપણે दसरा मेळावान આપણો माजी खासदार हरिभाऊ राठोड जे वर भूमिका व्यक्त कीधो छ की आता भा ही हिंदू हिंदू म्हणजे ही आरक्षणेर मुद्दा पर हमें आरक्षण न मळो तो उपहिंदू करतानी हम ई करिया तो असो ई वरो वैयक्तिक मत छ.
उपहिंदू.
आपण अतिशय पवित्र हिंदू धर्मेमय आपण छा, ये धर्मेरो आपण आदर कराचा, परंतु आता वसो कोणसी तरा ठराव कोणी हुयो आणि असो ठराव न होता बार जातानी एक स्टेटमेंट देना कोणो ही आस्वाद छे. ही असे कृत्यर हम से धर्मगुरु वडीती आता निषेध कराचा. हरिभाऊ राठोड आणि रविकांतेर जे काही विषय या ठिकाणे पर हुओ की हम दुसरे धर्मेम डगर जाया, आता धर्मे धर्मेरो विषय छे आरक्षणेर लढाईचा आपण आणि निश्चितच आपण सारी लोक एक मोठे ताकदीती आरक्षण लढाई लढरेचा निश्चितच આપણે मुंड्यांगेर काळेमाई यश मळेवाळोच हमने सेन खात्रीच आणि तमने सेन विश्वासेम लेताणी हम मुंड्यांगेर आंदोलनेर तारीख ठरायवाचा. हानु से समाज बांधवे मुंड्यांग आते ती ठरगोच सात आठ दन समिती करेन लागेवाच समिती हेते साथ लवकरच तमने आते ती तारीख कळेवाच आणि मुंबईर मोर्चार दिशा आणि नागपूरेर मोर्चार दिशा आते ती ठरेवाच. आणि समाज बांधवे माई जे एक मॅसेज फररोच सोशल मीडिया पर इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपेर माध्यमे माहिती धर्मगुरु आमदार बाबूसिंगजी महाराज आणि मार दोईर फोटो लगातानी एक जे धर्म बदलायर आणि दुसरे धर्मे में जायर जे वात असो पोस्ट फर्री छ. येंदु पर हम कायदेशीर कारवाई करेवाळा छा. ही चुकीर मॅसेज छ. एम पोलीस स्टेशनेमा आज जे बी येरो कोई प्रसार कर छ ये पर पोलीस स्टेशन आज तक्रार भेगी छ. असो कृपया समाज माध्यमे कोई वात फैलार छे. आपण आरक्षण लढाई लढ रहे छा, संविधानिक मार्गेती आपण ही लढाई चालू छ, परंतु असो जर कोई किदे तो कायदेशीर वो पर से पर कारवाई व्हेवाळ. आज कोई वात न व्हेता चुकीर पोस्ट समाज माध्यमे ती फैलायरो ही अतिशय चुकीर वात छ. कारण सेन खबरदारी लेन चावच, असो कोई चुकीर काम न करणो. जे कोई चुकीर काम करिए वो पर कायदेशीर कारवाई भी है. जय सेवालाल.